नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं उद्यासाठीचं विश्लेषण. मार्केट ह्या मुवमेंटनंतर हे रिकवर झालं होतं आणि आत्ता करंटमध्ये सुद्धा ह्या लेवलच्या आसपास ट्रेड होताना बघायला मिळते. ठीक आहे, आपण आवरलीवरती बघतोय आणि टाईम फ्रेम आवरली जरी असेल तर लेवल सेमच असणार आहेत. सो बाईंगसाठी म्हणजे परत एकदा मार्केट ही जी लेवल आहे त्रेपन्न हजार दोनशे तीनशे या लेवलच्या आसपास परत एकदा जाण्याचा प्रयत्न मार्केट करणार आणि ह्यावेळी जर यशस्वी राहिलं तर डेफिनेटली मार्केट एक चांगली मोठा एक वरच्या दिशेने ब्रेकआउट देऊ शकतो, हे लक्षात घ्या. काय देऊ शकतो वरच्या दिशेने एक चांगला ब्रेकआउट, जेणेकरून तुम्हाला एक चांगली मुवमेंट पाचशे पॉईंट तरी वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ओके, आपण थेट जाऊया पंधरा मिनिटावरती, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता मार्केट जे आहे तर क्लिअर कट बघा कुठे क्लोज झालं आहे. जवळपास आज सेलिंग आले, त्याच्यानंतर मार्केट जे आहे निफ्टी एक निफ्टी बँक त्रेपन्न हजार शंभरच्या आसपास क्लोज झाले, हे लक्षात घ्या. म्हणजे आता करंट विषय असा आहे की मार्केट परत एकदा ही लेवल तोडायला आलं का? डेफिनेटली येस. त्रेपन्न हजार दोनशे त्रेपन्न तीनशे ही जी शंभर पॉईंटची जी एक रेंज जी आहे, जी एक चांगली रिजेक्शन म्हणून काम करताना बघायला मिळते, हे रेंज ब्रेकआउट करण्यासाठी मार्केट आता करंटमध्ये आलेलं आहे, ही लक्षात घ्या. सो मार्केट त्रेपन्न तीनशेच्या वरती कुठेतरी होल्ड केलं, कोणती रेंज आहे ती म्हणजे ही लाल लाईन, ह्याच्यावरती कुठेतरी गॅप अप होल्ड होल्ड झालं तर डेफिनेटली एक मोठा ऑल टाईम आहे आणि ती लेवल जी आहे तुम्हाला पार तीनशे चारशे पण वरच्या दिशेने आरामात शुक्रवारी बघायला मिळू शकते, म्हणजे उद्या. परंतु मार्केट इथून खाली आलं आणि जर लो तोडून खाली आलं तर त्रेपन्न हजारच्या खाली तुम्ही सरळ पुट बाय करू शकता, पी ई ऑप्शन, जेणेकरून विरुद्ध दिशेने तुम्हाला ट्रेड बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, थोडक्यात काय हा जो आहे तो म्हणू शकतो परत एकदा एक प्रयत्न केला होता पण ते अ-, अयशस्वी ठरला आणि मार्केट परत सेलिंग. मग डेफिनेटली मुवमेंट जी आहे तुम्हाला खालच्या दिशेने चांगली ब-, जवळपास मी काल म्हटलं होतं बावन्न आठशे जे लेवल एक चांगली सपोर्ट आहे, ते प्रॉफिट बुक करा, केला असता तर प्रॉफिट मस्तपैकी होतं तुम्हाला शंभर एकशे पन्नास पण मग मार्केट जे आहे इथून बाउन्स बॅक झालं होतं. सो आता परत मार्केट जी लेवल तोडायला आला तर डेफिनेटली तोडणारच लेवल, कारण आता एकदा प्रयत्न केला बाउन्स बॅक झाला परत झाला तर डेफिनेटली प-, बावन्न आठशे लेवल तोडण्याचा प्रयत्न करणारच. मग कालच्या दिवशी मुवमेंट तुम्हाला अजून एक बावन्न पाचशे बावन्न सातशे बघायला मिळू शकतो. ओके, जर थोडाफार गॅप डाऊन झाला तर त्रेपन्न हजारच्या खालीच होल्ड करणं गरजेचं आहे, पण आजची पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की त्रेपन्न हजारच्या वरती क्लोजिंग दिली ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे. ओके, सो माझ्या मते निफ्टी बँकचा अनालिसिस तुम्हाला सरळ साध्या सोप्या भाषेत समजलं आहे का? समजलं असेल तर आपण थेट निफ्टीकडे वळूया. आता निफ्टीचा विचार केला तर निफ्टीसुद्धा जवळपास एक, अ, सेलिंग झोनला असं म्हणू शकतो का? तर अजिबात नाही. निफ्टी एक चांगला स्ट्रॉंग आहे हे लक्षात घ्या. आज निफ्टी एवढा गॅप अप ओपन झा-, झाल्यानंतर टिकलं नाही हे आपण म्हणू शकतो चोवीस चारशेच्या आसपास, कुठे ह्या लेवलच्या आसपास. सो आजची एक्सपायरी थोडाफार गॅप अप झाल्यामुळे थोडंफार ती मुवमेंट जी आहे ही एवढीच आपल्याला बघायला मिळाली. लक्षात घ्या, मी नेहमी म्हणतो जेव्हा मार्केट प्रमाणाच्या बाहेर गॅप अप होतं तेव्हा जवळपास आपल्याला एक फुंकून पाय टाकायचा आहे, जवळपास विचार करून ट्रेड घ्यायचा आहे, कारण तिथे प्रॉफिट बुकिंगसुद्धा पडू शकते. ठीक आहे, आज तेच झाला, थोडंफार वर जाण्याचा प्रयत्न केला, चोवीस चारशेचा रिजेक्शन घेतला आणि नंतर थोडंफार आपल्याला सेलिंग बघायला मिळालं.
आता उद्यासाठीचा विचार म्हणाला तर लक्षात घ्या, काल जे रेंज होतं किंवा कालची जी क्लोजिंग होती त्याच्या आसपासच आजची क्लोजिंग बघायला मिळते. मग जवळपास डिसिजन मेकिंग आहे का? डेफिनेटली. सो आपण बाय कुठे करू शकतो? कॉल बाईंगचा विचार म्हणत असाल तर चोवीस तीनशेच्या वरती होल्ड करत असेल तर कॉल बाय करा, किंवा आपण थोडाफार होल्डिंगचं किंवा जवळपास आपण सेफचं म्हणत असू तर चोवीस हजार तीनशे पन्नासच्या वरती तुम्ही सी ऑप्शन बाय करू शकता, म्हणजे कॉल ऑप्शन बाय करू शकता. तेजीच्या साईडने थोडाफार व्ह्यू ठेवू शकता. ओके, किंवा जर आता लक्षात घ्या मार्केट खाली आलं तर लगेच सेल करू शकता का? थोडाफार गॅप डाऊन झालं मग लक्षात घ्या चोवीस हजार दोनशे चाळीस किंवा दोनशे पन्नास ही जी लेवल आहे या लेवलच्या खाली होल्ड करणं टिकलं तर चोवीस दोनशेचा पहिला टार्गेट घ्या, आणि ह्याच्या खाली टिकलं तर मग ही छोटीशी जी गॅप आहे जो आधी मार्केट कालचे गॅप अप झाला होता तो गॅप भरण्यासाठी फार विचार करू शकतो. ओके, पण हा जो स्विंग लो असेल तर मार्केट कुठेतरी ह्या रेंजच्या आसपास ओपन झालं आणि इथून वरच्या सेशन चाललं तर चोवीस हजार तीनशे पन्नासच्या वरती ही चांगली स्वीट स्पॉट राहू शकतो बाईंगसाठी. समजलं असेल आहे का सांगा. समजलं असेल तर निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा मला. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तिथे सुद्धा जॉईन करू शकता. माझ्या मते इथे तुमचे मित्रांनो आता मी रजा घेतोय. धन्यवाद.